आहेत आणि त्यासाठी हा EVM घोटाळा बाद करून EVM वर निवडणुका न होऊ देता बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या पाहिजेत, ही संभाजी ब्रिगेडची आग्रही भूमिका राहणार आहे. आणि ही भूमिका घेऊन आम्ही या महाराष्ट्रामध्ये सरकारला भेटणार आहे, निवडणूक आयोगाला भेटणार आहे, दिल्ली केंद्रीय निवडणूक आयोगाला सुद्धा भेटणार आहे. आणि जर आम्हाला त्या अनुषंगानं कुठलेही समर्पक उत्तर त्यांचं भेटलं नाही तर महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जन आंदोलन, लोक आंदोलन या महाराष्ट्रामध्ये EVMच्या विरोधामध्ये SambhajiBrigade उभं करणार आहे.
निवडणूक आयोगाच्या विरोधातही आपण आक्रमक भूमिका घेत आहात. नेमकं येत्या काळात कसं काय आपलं आंदोलन?
कारण वारंवार पर्याय देऊन निवडणूक आयोग ऐकत नाही. कारण EVM हे बाद झालेले सर्व लोक सांगत असताना EVM वरचा अट्टहास निवडणूक आयोग सोडत नाही आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या बॅलेट पेपरवर होऊ शकतात. यापूर्वी ह्या निवडणुका अनेक झालेल्या आहेत. हे सगळं असताना निवडणूक आयोग का अट्टहास करते याचं आम्हाला हे जाणून घेणं गरजेचं आहे. कारण वारंवार सगळं समजलेलं आहे की EVM घोटाळे आहेत, घोटाळे आहेत. आज महाराष्ट्रामध्ये कितीतरी पडलेल्या उमेदवारांनी केसेस दाखल केलेल्या आहेत EVM बद्दल आणि मग संवेदनशील असलं पाहिजे या निवडणूक आयोगानं, परंतु निवडणूक आयोग कुठेही संवेदनशील नाही. जे काही सरकार सांगणार त्याचंच ते ऐकणार आणि ही स्वायत्त संस्था असल्या कारणानं त्यांनी स्वतः निर्णय ते घ्यायला पाहिजे होतं, परंतु आता ही संस्था स्वायत्त राहिलेली नाही. त्यामुळे आम्ही माननीय सरकारचे प्रतिनिधी माननीय मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करणार आहे, निवडणूक आयोगासोबत चर्चा करणार आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कमीत कमी निवडणूक EVM झाला असलं ना पाहिजे, बॅलेट पेपरवरच निवडणुका झाल्या पाहिजेत, ही आमची आग्रही भूमिका राहणार आहे. धन्यवाद.
तर अशोक जरा एक फोटो घेऊ.